अंगी प्रचंड गुणवत्ता, मात्र आर्थिक अडचणींमुळे शिक्षणाची वाट खडतर झालेल्या या आणि अशा हजारो विद्यार्थी आणि दाते यांच्यात एक विश्वासाचा सेतू बांधण्याचं काम दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात येत आहे.
आम्ही दोन हातांमधील अंतर कमी करतो हे ब्रीदवाक्य जपणाऱ्या दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एकोणीसाव्या शैक्षणिक शिष्यवृत्ती सोहळ्यात दोनशे पंचवीस गरजू विद्यार्थ्यांना देणगीदारांच्या हस्ते शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. पुण्यातील एस एम जोशी सभागृहात रविवारी चोवीस ऑगस्टला हा सोहळा उत्साहात पार पडला.
मदत करणाऱ्या दात्यांचे प्रतिनिधी म्हणून अरुण कुलकर्णी यांनी ही मदत योग्य मुलांपर्यंत पोहोचत असल्याबाबत समाधान व्यक्त केलं.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री जितेंद्र सिंग शंटी, मराठवाडा मित्रमंडळाचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब जाधव, उद्योजक रावसाहेब घुगे, दैनिक प्रभातचे सरव्यवस्थापक बी एल स्वामी, ट्रस्टचे अध्यक्ष मकरंद कुलकर्णी, कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, विश्वस्त विवेक अगरवाल, नंदकुमार रोझेकर, कल्पना भोसले, अरुण कुलकर्णी, पौर्णिमा जानोरकर, चिन्मय कुलकर्णी उपस्थित होते.
समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी झटणाऱ्यांना दरवर्षी दिशा परिवारतर्फे सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यंदा दादाची शाळाचे संस्थापक अभिजित पोखर्णीकर हे या पुरस्काराचे मानकरी ठरलेत.
सामाजिक संस्थांना देणगी दिल्यानंतर गरजूंपर्यंत पैसे पोहोचतात की नाही अशी शंका असते. अशा स्थितीत दिशा परिवारचे कार्य पारदर्शी असून ते कौतुकास पात्र आहेत. तुम्ही महाराष्ट्राचा मोठा वारसा पुढे नेत आहात. दिशा परिवाराने गरजू विद्यार्थी आणि दाते यांच्यात एक विश्वासाचा सेतू बांधला असल्याचे सांगत पद्मश्री जितेंद्र सिंग शंटी यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली.
देखिए, मैं एक महीने में पंद्रह से बीस दिन बाहर जाता हूँ। अटक से लेकर कटक तक, कश्मीर से कन्याकुमारी तक घूमता हूँ। सामाजिक, धार्मिक, हर तरीके के फंक्शन में जाता हूँ। लेकिन आज मैंने महाराष्ट्र के जो पुणे में आकर देखा, जो दिशा परिवार काम कर रहा है, इसकी बहुत ज़रूरत है। जिस तरीके से ये लोग काम कर रहे हैं एक ब्रिज के रूप में, जो लोग सेवा करना चाहते हैं और जो लोग सेवा लेना चाहते हैं, ये उसके बीच में एक ब्रिज के रूप में काम कर रहे हैं। एक जेन्युइन तरीके से यह सेवा हो रही है। मैं समझ रहा हूँ कि जो काम सरकारें, प्रशासन नहीं कर पा रही हैं, वो काम दिशा परिवार कर रहा है। मैं ईश्वर से ये कामना करता हूँ कि देश के हर शहर में एक दिशा परिवार हो। मैं ये कामना करता हूँ क्योंकि वो जो बच्चे यहाँ से पढ़ के निकले हैं, वो भी आज दिशा परिवार का पार्ट बन गए हैं, वो वॉलंटियर बन गए हैं, वो भी सेवा कर रहे हैं। और वो बच्चे जिन्होंने कभी सोचा भी नहीं था कि हम ज़िंदगी में कहीं पहुँच सकते हैं, आज वो वहाँ तक पहुँच गए हैं। क्योंकि देखिए, हम अगर, मैं फिर वो बात कर रहा हूँ कि अगर हम सारा पैसा धार्मिक कामों में लगा देंगे, बच्चे को शिक्षा नहीं देंगे, आपने किसी को एक करोड़ रुपए दे दिया, वो एक खा जाएगा उसको। मैं वही कह रहा हूँ, जो बच्चों को, ऐसे बच्चों को ढूंढना, उनको कोचिंग देना, उनको जॉब दिलाना, उनको आप जीवन दे रहे हैं, आगे उनका भी परिवार बनेगा आगे, तो उनके कई पीढ़ियाँ, कई वंश एक शिक्षा से चल रहे हैं। तो एक बहुत अच्छा काम कर रहे हैं। मैं बधाई देता हूँ भाऊ जी को और उनकी पूरी टीम को कि जिन्होंने दिशा परिवार का एक संकल्प लिया है और देश के कोने कोने में इस चीज़ को पहुँचाना चाहिए और हर शहर के अंदर एक दिशा परिवार होना चाहिए।
समाजात ऐंशी टक्के लोक चांगले आहेत, परंतु ते बाहेर पडत नाहीत. त्यांना एकत्र आणण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. त्यांच्या सहकार्यातून मोठी चळवळ पुढे नेता येईल आणि त्यातून मोठी क्रांती करणं शक्य असल्याचं प्रतिपादन उद्योजक रावसाहेब घुगे यांनी केलं.
पहिल्यांदा दिशा परिवारने मला बोलावलं हे मी माझं खूप मोठं भाग्य समजतो. हा जो प्रोग्राम आहे, दिशा परिवार परिवार हा पूर्ण जो आहे, त्यांचा जो कारभार मी आज जो बघितला की जी मदत लोक देत आहेत ती डायरेक्टली विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचते. ही दिशा परिवार ती आपल्याकडे घेत नाही आहे. ही ट्रान्सपरन्सी आजकाल एन जी ओमध्ये दिसत नाही. यांचं जे काम आहे ते ग्रामीण भागातल्या किंवा जे जे लोक आर्थिकदृष्ट्या वीक आहेत त्यांना मदत करण्यासाठी जे काम आहे ते खूपच वाखाणण्याजोगं आहे. आणि मला असं वाटतं की अनेक लोकांना अशा संस्थांची गरज आहे. मी ग्रामीण भागातून आलो आहे, मी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काम करतो, त्यामुळे मला माहिती आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा ग्रामीण भागातल्या मुलांना किती आर्थिक आणि मानसिक सपोर्टची गरज असते आणि ती गरज दिशा परिवार करतोय हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की असे अनेक लोक एकत्र येऊन जे काही लोकांचे खरे तर हे माणसातल्या रूपातले देव माणसं आहेत जे ग्रा ह्या मुलांना उभं करतायत आणि हे मुलं पुढे चांगलं जनरेशन घडणार आहे आणि ते परत तशा प्रकारचे अनेक जनरेशन हे घडवत आहेत, खूप चांगलं काम करत आहेत.
यावेळी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांनी दिशा परिवारामुळे जीवनाला दिशा मिळाल्याची भावना व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव अनुष्का संजय चव्हाण. मी राहणार अ, मूळची साताऱ्याची. अ, माझं ग्रॅज्युएशन झालं फर्ग्युसन कॉलेज येथे बी एस सी मॅथमॅटिक्स. त्यानंतर जेव्हा मी एम एस सी स्टॅटिस्टिक्ससाठी अ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ॲडमिशन घेतलं, त्यावेळी मला पैशांची खूप अडचण निर्माण झालेली, कारण अ, त्या दरम्यान माझ्या वडिलांचं निधन झालेलं. तर त्याचवेळी अ, भाऊसाहेब चव्हाण यांनी मला खूप मदत केली. त्यांच्यामुळे माझं एम एस सी स्टॅटिस्टिक्सचं पूर्ण शिक्षण झालं. मला शिक्षणादरम्यान कसलीच अडचण आली नाही. कधीही मी जेव्हा विचारलं की मला लॅपटॉपसाठी पैसे हवेत, कसेही त्यांनी मला भरपूर मदत केली आणि आत्ता माझं त्यांच्यामुळेच शिक्षण पूर्ण होत आहे. अ, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझा आत्ता ब बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्समध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह ॲक्च्युरियल असा जॉब लागलेला आहे. मी भाऊसाहेब आणि दिशा परिवार यांची नेहमी कृतज्ञ राहील. धन्यवाद. मी सध्याच अ, जॉबला लागले आहे, त्याच्यामुळे अ, मागच्या अ, आठवड्यात मी भाऊ भाऊ चव्हाण यांच्याकडे गेलेले, तर भाऊ म्हटले की अ, सध्या अ, लगेच मदत करू नकोस, पण हा मी आ- आज मदतच करण्यासाठी आलेले आहे.
अ, नमस्कार, माझं नाव चिन्मय राजेंद्र कुलकर्णी. मी दिशा परिवाराचा नऊ वर्षापूर्वीचा माजी विद्यार्थी आहे. दिशा परिवारकडनंच मला स्कॉलरशिप मिळाली, त्यामुळे माझं शिक्षण पूर्ण झालं. आज मी एका नामांकित कंपनीमध्ये ॲज अ सिनियर इंजिनियर म्हणून क काम करत आहे. अ, दिशा परिवार कं अ, दिशा परिवारसोबत काम करताना मला जे अ, आत्म मा समाधान मिळतं ते मला अ, इतर ठिकाणी मिळत नाही. आणि जे मी जे ज्या मदतीतून मला अ, माझी अ, शिक्षण पूर्ण झालं, त्याच भावनेने किंवा त्याच ह्याच्या अ, त्याच पद्धतीने इतर विद्यार्थ्यांना पण त्याचा लाभ व्हावा यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे मी दिशामध्ये ॲज अ व्हॉलेंटिअरही काम करतो आहे. परत आम्ही स श दर प्रत महिन्यातून प्रत्येक र प- महिन्यातून एक दिवस आम्ही विद्यार्थ्यांसाठी काही करिअर गायडन्स किंवा डेव्हलपमेंटसाठी कार्यक्रम अनाऊन्स अरेंज करून देतो किंवा गेस्ट लेक्चर अरेंज करतो. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये हा एक विकास व्हावा, ज्या अ, अडचणी किंवा ज्या अ, गोष्टींमुळे आम्हाला प्रगती करण्यासाठी किंवा मार्ग शोधण्यासाठी उशीर झाला, ते अ, त्या गोष्टी विद्यार्थ्यांना नको, विद्यार्थ्यांना न व्हाव्या, तो त्रास विद्यार्थ्यांना न व्हावा यासाठी आम्ही पुरे ॲज अ माजी विद्यार्थी आम्ही पुरेपूर प्रयत्न करत राहतो.
राजाभाऊ चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर बी एल स्वामी यांनी आभार मानले.